जय महाराष्ट्र पब्लिक. तर कसे आहेत तुम्ही? तुम्ही सर्व मजेत आजच्याला. तर आपल्या आज नवीन ब्लॉग येतोय आणि जो की खूप स्पेशल राहणार आहे. आज आहे आपल्या गावची जत्रा, म्हणजेच वनसमाची गावची जत्रा, जे की कराडमध्ये मोडतं. आणि आज आमच्या गावची जत्रा आहे, त्यामुळे स्पेशल ब्लॉग आपण बनवते. आणि आजचा लुक बघते, आज कुर्ता वेअर केला आहे, म्हणजे आता फक्त काठीला जाण्यापुरतं, नंतर सिम्पल ड्रेस घालायचा, कारण गुलाल वगैरे राहतो. आणि तुम्हाला दाखवतो, इकडे पाठीमागं जे दिसतं, इकडे आपली काठी राहते, पालखी राहते. तिकडे जी काठी वगैरे नाचवतात, आपल्या गावचं कुलदैवत मारुती राया यांच्या जत्रा राहते. तर आपण आजचा ब्लॉग खरं एन्जॉय करा आणि आपण कंटिन्यू कंटिन्यू पुढे जे दाखवते आप तुम्हाला आमच्या फॅमिलीची पण ओळख करून देईन, जे की आपल्या वनसमाची तुम्ही पहिले बघितले ती माझ्या आजोची मामाच्या गावची फॅमिलीची ओळख करून दिली मागच्या ब्लॉगमध्ये. आता आपल्या फॅमिलीची ओळख करून देतो. तर सो गाईज, तुम्ही पुढे कंटिन्यू करा आणि एन्जॉय करा ब्लॉग. बघू फोटो. इकडे बघ, इकडे बघ.
फिकून मारीन.
ये हमारे आत्या है. ये देखो कैसी चाय पी रहे.
बघा, मी लात घाली ना पप्या. अरे केस सोडलेले इतकी आलाय का?
ये देखो कैसी चाय पी रही. ही बघ कशी राहिली बिना का आंघोळ बिंघोळ कर. वाजले किती?
तुला मी रात्री काय सांगितलेलं?
काय?
आणि आंघोळीला एकाला लावून द्यायचं नाही, कपडे बिपडे सगळे वर करा.
आधी ती मला मी उठायच्या आधी सगळी.
मग कशाला खाली लावून दिलीस?
काय झाली? एकदा इकडे सांग.
तुला एक दिवस होईना झाले, नुसतं बडबड घालीन लात खरोखर.
व्हायरल तू, व्हायरल. दाजी बघ आता फेमस. दाजी म्हणतील, वा वा माझी बायको मामा. सिद्धे, तुझ्या मैत्रिणी तर नावं ठेवणार. मागच्या टायमीला कसा मार खाल्लेला दिसला? मागच्या टायमीला कसा मार खा बघितलास का नाही?
बघितलं, सगळ्या मैत्रिणी माझ्या भिकाऱ्यांनी मला नावं ठेवली सगळ्यांनी.
जा, जा, जा त्या पोरीसनी जा.
तर चला. युट्यूबला.
जा पाडदिशी.
ए, आवरा लवकर, चला. हा, तर बरोबर काय म्हणतंय?
चॉकलेट बॉय.
म्हणतोय की ब्लॉग मध्ये नको घेऊ, नाही तर मुली प्रेमात पडतील, आहे ना? बोल की. हा, सुंदर दिसते. मग इकडे चोपडा देखाव ना, देखाव ना. राहू दे, चल. बघायला असतोय, म्हणते मुली प्रेमात पडते. अबे अभी तो बोल, मैं भी आ रहा हूँ ब्लॉग में. तर आम्ही चाललोय आता काठीला ज्येष्ठ नाव. मी, मम्मी, आत्रो पाहुण्यांना घेऊन चाललोय. तर पुढचं कंटिन्यू करा पुढं आणि पहा पुढे.
पाहुणं आहे.
ए थांब की थांब. तो व्हिडिओ सेव आपल्याला टाकल पोरं सिद्धी सारखा राव.
अबे देखो झगड़ रहे कैसे, इसको देखो लगाए कैसा. काय पडलं तुला? कसं लागलं सांग की, कसं लागलं?
दाढी फुटल्या दाढी.
हा कसं पडलं दाखव बरं, लागलं दाखव की लागलेलं.
लाईव्ह आहेस? लाईव्ह आहे ना?
नाही नाही, हे बघा लाजतंय कसं. पुरी पण याच्यापेक्षा चांगलं असते लागा. हे देखो इसका लगाय. कसा पडला तू सांग जरा, कसा पडला सांग की.
नको टाकू अरे, लय बेकार आलाय.
कसा पडला? कसा पडला सांग की.
हा नको टाकू व्हिडिओ तर, नको टाकू.
कुठं निघाल?
नको माझा फोटो काढू.
फोटो नाही काढत, व्हिडिओ करतोय. सांग लवकर कुठं निघाले सांग की. मला येताना काय घेऊन येणार जत्रेनं?
वरच्या गावात. सॉरी,
होय, मला जत्रेतनं काय घेऊन येणार?
पैसे नाही. उलट बादशाने खाया प्यायला घालायचं असतं.
हे बघा आमच्या आत्याशी पाहुणे पाय आले ते येताना लाखभर रुपये घेऊन आले तरी मला काय घेऊन येणार?
बादशाच विचारते. हा, लाखभर काय 4 लाख आणले ते.
काहीतरी खायला बियला घेऊन ये की. हर्षा मला काय घेऊन येणार? हर्षा
तुटाय आलाय. काय नाही आला बाया, ते बदलला एक पायदा दिसतोय काय नावा पोरांनी एक तो कसला आणलाय बदलून गेले.
अरे बायकांची लागा नखरी. पुणे इधर हाय कर, हाय कर इधर, इकडे इकडे की इकडे इकडे.
चल सिद्धी बरोबरच कुस्ती हाय गाईस बस. नको नको बस. शेवटी दिसते यात्राच नाही येतो आम्ही.
मावशी मागं लागली आमची.
हा टाटा जा.
मला खायला घेऊन ये काय तर.
अ, येत नाही होय.
पुढं भेटू, लय मोठा ब्लॉग होते आपला.
ए ते का नाही रे का?
चला बोल असं चल तिकडे
हो का आत्या इथं आहे. सिद्धी नाही आलेली वे.
किती मागं येणार चाललं आलो माग आता.
सिद्धी नाही आली वे. सिद्धी नाही आली वे.
बाय.
Bye bye.
कर बंद आता, पुढे गेल्यानंतर चालू.
पहिल्यांदा मला फुटेज भेटू दे. काय बड्डे आमच्या गावची जत्रा आता साईडला इथं हनुमान मंदिर. सगळी घरातले आलेलं पाय पडा. अजून तरी पप्पा वगैरे यायचे. आत्रा गेंड्या. ए चले मम्मी जाऊया. इकडे बघ. ए कुठे निघालाय? काय ना चालू काय काय बघा अजून पारुशी. आम्ही देवा बिवासनं आलो तरी अजून ते बघा पारुशीच आहे. हा काय जावा की ना मग मटण घेऊन ते गुलालाचं घे. आपलं घर आहे. हा काय म्हणताय? चावे मग आले की वरती. आंटी
झालं होते सगळं झालं.
बँगल बँगल.
काय होत नाही तर बाजार बघा आली का चूक होती.
सगळं हे दोन्ही बंद होतं.
ये देख कैसे सो रहा है बाब्या, बाब्या, बाब्या. इथं दाजे सोलर आहे. आणलं का मटण?
खाल्लं.
भुका लागले ते वाट.
वाढते की. तुझी आई काम लय करत्या.
लय काम करते.
चालू तुझी.
आत्या कुठे गेली? इधर देख.
आईस्क्रीम आणलं का?
हा, त्याची ऑनलाईन आहे का?
कोण
आणतो, आज आणतो की.
आज आणतो मला आत्ता घे.
देतो की तुला, थांब की आणतो. कुठलं पाहिजे?
आईस्क्रीम आणलंय तर घ्या नग माझं फोटो काढत बसू.
काय सांग कुठलं आणू आईस्क्रीम?
चांगलं नाही तर लशी आण जा त्यांना काय
बरं आणतो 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 की खरंच आणतो. थोड्या आणतो, थोड्या आणतो, 5-10 मिनिटांत जातो जरा खाली जाणारच आहे काम. आणतो तुला. हा.
जत्राचा पैसा.
मीच भिकारी है, भिकारी के पास तुम भीख मांग रहे हो, कैसे होईगा?
जत्राची भांडी.
काय इथं बाप लेकन 5-5 किलो मटण आणतं ना, आता म्हणतं लई झालंय मटण.
हा, लय झालं एवढं कोण पाहुणे देणार नाही तर.
तुझ्या बापानं आणते ते का विचार पोसू जरासं कर नाही तर देऊन धडा का हातात पैसे आले की काय करेल.
दादा आपण हाय.
हो.
आपण आहे.
दादा हाय 1 किलो मार खाणार आहे, 1 किलो दादा आपण हाय.
हाय <laughs> हाय, 5 किलो आणते, टेन्शन घेऊ नका. आपण पाहुणं पण नुसतं पावशेरवर घालवायचे.
ऐ या चिकन खीर खेमा झाला, खेमा चिकनचा.
हा.
गिरवीच.
गिरवे झाले.
शिजलं नाही तुला कळलं नाही.
एकच शिट्टी दिली.
मग
त्याला ती जास्त पॅक झालं असू दे, पोरी तसलंच लागतं खेमा.
भांडा भांडा की जरा, जरा भांडा.
हा. खेमाच चालतं पोरी.
काय म्हणतो
भांडा की जरा. मला मला स्क्रिप्ट होईल, मला जरा स्क्रिप्ट भेटेल.
काय नाही, ते व्हिडिओ करतोय भांडणाचा.
भांडा की जरा.
अंगावर पाणी टाकीन आता.
हा हा, तुला मागाशीच घेतला झोपला तेव्हा.
पैशाचं दुसरं काय सुचना पोरासनी, नुसतं पैसे दे, पैसे दे.
अरे इधर मैं भिखारी हूँ, भिखारी के पास भीख मांग रहे हो, कैसे नूंगा? इधर देखो.
तुझ्या उचाचा इकडं व्हायचं तिथे दिलं त्याला दोन.
ही.
ते नाही.
ही.
ते कुठला दादा
काय माहित काय तिकडे देऊ.
तू दादा काढतो कुठला रंग?
अरे ते असू दे, ते फळी तुटत फुगा चिटकवलेला आहे.
यो यो खाली लोक
बरं, देतो. ये देखो, गरीब के जैसे काम कर रहा है. 10 रुपए दूंगा काम का, 10 रुपए.
नहीं नहीं, हमें नहीं चाहिए, हमें जत्रों को.
आंटी, हाय का? मटन शिजलं का? मटन शिजलं का? शिजलं.
मटण तरी शिजू दे की, त्याला द्यायचं म्हटलं तुझ्या पाशी तुला करणार तर येणार नाही.
हो, दिसला की तुम्ही. ठीक आहे. ये देखो, जत्रे पे भांडी घास रहे, इनको काम पे रखा है. भांडी भांडी घासाय. थांबा, मुद्द्यावरती हात घालूया आता. बघा, आमच्या आयांना अशी भांडी बिंडी घासायला लागते. लवकर माझं लग्नाचा विचार करा, सांगतोय. पोरगी बिरगी बघा मला पटकन द्यावी. काय म्हणते? सगळ्यांनी घेऊ बाई. घेऊया आता. कालना लस्सी आणायचे. काळी कुठे गेली? कशी दाढी वाढली?
आधी पहिला बसून करणार आहे.
मला हे दे ना.
पाणी देऊ का तुला?
आत्या, स्माईल.
मला स्माईल देते, कशाची स्माईल देते आणि काय?
इकडे तरी बघा. नुसतं इथेच बघा. चेहरा दाखवा, चेहरा. इकडे, इकडे.
मावशी, तू मदतीला आलीस इकडं? मदतीला आलीस? दरे तुला बघ. ए, पी की. त्याचं कशाला खराब करतेस?
आवाज सुटल्या मटण.
तुला नको पेप्सी जसं का?
नको, नको.
अरे पे पे, असं दे, पे रे पे. जा घे जा तुला, जा जा घे जा. सकाळपासून 20 एक पेले, त्याचं म्हणलं कसं व्हायचं?
चॉकलेट.
तोंड लपवतेस.
मेरा सवाल है कि उनमें से कितने बच्चे आज भी स्कूल में पढ़ रहे हैं?
किरण काय बाबा, सांग कसं झालंय बाबा.
आप लोगों ने बर्बाद कर दी.
6-5-6 चपात्या काय भाकऱ्या तूच खाल्ल्या त्यात एकट्यानं.
बच्चे क्या कर रहे होंगे? इनमें से कुछ बच्चे बन चुके होंगे और कुछ तो क्रिमिनल.
प्रथमेश. प्रथमेश, इकडे वळा तिसरे दिसतेस. अल्ट्रा चालू आहे त्यामुळे दिसते सगळं. मावशी, मागचा ब्लॉग बघितलास का तू? बघितलं. आज तब्येत लई डाऊन आहे दिसते.
क्या आप ऐसे बच्चों को एक मौका और नहीं दे सकते? हम उन्हें हायर सेकेंडरी पास होने के बाद फिर से स्कूल आने
काय करतोय?
काय नाही, गेम खेळतो.
हा?
गेम खेळतो.
इकडे बघ, व्हिडिओ मध्ये बोल. हा.
काय?
बोल की.
गेम खेळतोय.
गेम खेळतोय. दोष टाक.
ए.
हा.
ही बंद कशी होते?
फोटो दे इकडे.
चले बाय.
हा, जेवा. मावशी आमची शाकाहारी आहे. शाकाहारी मांसाहारी सोडले तिनं. आहे ना स्पेशल.
ते मिठाचं घेतेस का तेवढं त्या?
सोंगट्या कशी काय बदलल्या नाही बदलल्या तर.
लवकर गेला. टाइम खूप कमी आहे आमच्याकडे.
हा, सांग सांग की. सांग, माझ्या पण लक्षात आहे. कन्यादानचा अर्थ काय?
तुझं कन्यादान केलं ना तुझ्या आई बापानं, तुझ्या घरात पाण्याचा टाक बी प्यायचा नाही त्या.
हा. हा, असं का?
जोपर्यंत पहिलं मूल होत नाही तोपर्यंत. मग ते 5 वर्षानं होते नाही तर 10 वर्षानं होते.
असं असतं का? आता ही सगळ्यांना ज्ञान पोचल.
हा.
हे सगळ्यांनी आमच्या आत्याकडून ज्ञान घ्या. आमच्या आत्यानं ज्ञान शिकवलं ते सगळ्यांनी युट्यूबवर घ्या. कन्यादान का करतात? आंटी, आमच्या आंटींचं मत घ्या. आंटी, आपल्या आत्यानं कन्यादानचं हे सांगितलं, अर्थ सांगितलाय. हा का? ओके का? ओके. मग आप्पानी न काकीनं नव्हतं पाणी पिलं?
आपण काकीनं पाणी प्यायला आमचं कन्यादानच केलं.
मग?
लग्न लावून दिलं.
मग लग्नात कन्यादान नाही तो करत?
कन्यादान म्हणजे काय अर्थ तुला?
लग्नात कन्यादान नाही तो करत?
कन्यादान म्हणजे ते काहीतरी पाणी बिणी घालतात तेव्हा त्याला कन्यादान बोलतात.
असं पण असते.
ए, ठेवला.
कन्यादान.
ए, ठेवलाय, ठेवलाय. नाही ठेवलेला.
काय नाही ठेवलेलं.
ठेवलाय त्याला.
कॅप्टन, हा, कॅप्टनशी करा. आवड बिड हा.
हा, आता युट्यूबला दिसणार आहे तुम्ही. ए ए हमारे डॅडी पाड मोबाईल. हा, एकदा. हा, विकेट इकडे इकडे लावला लावला, या इकडे इकडे. 4-6 गेलो, 4-6 गेलो. हा, लाईव्ह कॅप्टन आहे आमचा पप्पा. आमच्या हॉटेलचं, आमच्या गावची यात्रा संपलेली आहे.
अशा तऱ्हेने आम्ही आता आता जेवाय जात आहे.
आणि हे बघ,
चला, आता आपण जेवूया.
जेवाय
हा, चला जेवूया.
सांग.
हे बघा, आमच्या घरचं बुद्धिबळ.
आमच्या घरचं बुद्धिबळ तुला येतोय खेळ?
बुद्धी नसलेलं बळ आहे.
बोल.
मग काय, मला येतं खेळता.
येतं अजून पुढं?
परत नाही नाही जेवतोय मी. थांबा, आम्ही आता पत्ते खेळतो बघा.
बघा.
तीन आहे दीदी.
हे माझे देखील.
दीदी दोन, मी तीन, अण्णा हर्ष पाच.
आणि मी कुठनं काय बघा तुम्ही.
एक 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 एक.
तर गाईज, कशी होती आमच्या गावची जत्रा कमेंटमध्ये सांगा.
खालच्या गाड्या दाखव ना.
बाबा बाबा बाबा, आपल्या मेहफिल बघा, तरी आता कमी झाली मेहफिल, कम हो गई फिर भी.
ए मला दे की, ए मला दे की पाच.
हे आपण सेकंड फ्लोअरला, अजून वरती थर्ड फ्लोअर आहे आपला टेरिस, खालती फर्स्ट फ्लोअर. काय काय इकडे बघ, दिसून आले, प्रकाश पडला तुझ्या. इधर देख रे तू
सांग बरं का, सकाळपासून मला लय फेमस केले.
फेमस. मग काय? ए, तू नाही जेवत तू का?
जेवलो इथं.
जेवलाय? ती पण जेवली, ते पण थोडं थोडं खाल्लंस.
काय व्हिडिओ?
त्याची बघा किस्ता कट घेतलाय. हा, अशा पोरी तुझ्या मैत्रिणी काय म्हणते?
गप्पे.
काय म्हण
सगळं ब्लॉग बघते त्या त्या गप्प बस बर का.
<laughs> मैत्रिणीनं बघा, हा का कट किती भिजते त्या नुसतं कट मटण बघा, तिनं किस्त खाल्लं का, सगळी हाडकं फेकून दिली हो मी, टब्बर हाडकं होती.
तिचा कचरा करते ना माझा.
<laughs> आणि हो बघा भातावाला गडी, 1 किलो भात संपवला त्यानं.
आता भात कमी कर.
हा, सुट्टी नाही. देखो, अभी जत्रा होईल, मेहंदी काढ रही है. काय लगीन आहे का तुझं? हा, कधी करायचं?
करायचं. उद्या.
एवढी एडा पेडा टळू दे, बळीच राजे येऊ दे. जाऊ दे बाबा, एडा पेडा आमच्या घरातनं
सगळे मला अवदसाच म्हणतात.
आहे ना. माझं लगीन कधी करायचं?
पुढच्या वर्षी.
मला या वर्षी करायचं आणि पुढल्या वर्षी कुठे म्हणतेस?
ए, माझी बारावी भिकार आहे.
असं तुझी 12वी असली तर तू
माझा ड्रेस राव शांत.
तुला घेणार की टावेल टोपी.
सिटीनं माझ्याकडून दोन ड्रेस मागते.
मैत्रीण मैत्रीण बघ की मला एखादी. हे मैत्रीण मैत्रीण बघ मला एखादी लग्नाला. हां.
मैत्रीण मैत्रीण, माझ्या मैत्रीण सगळ्या.
हो, ब्लॉग बघत असतील. काय म्हणली?
ते पत्राला टाकून ये.
आणि ते सांग बरं काय, मी लय
सांग की काय म्हणली मैत्रीण, मैत्रिणीबद्दल दोन शब्द. हा.
चांगले आहेत माझ्या मैत्रिणी, तशा खूप छान बोलायला.
आहे ना? आणि मग मला माझ्यासाठी?
बघू की एखादी.
आहे ना?
माझ्या तशा लय वैकीच्या पोरी. गप्पे बाबा.
ही काय काढले सांडगं टाकले अगं.
Shut up.
देखो सोलर आहे. मग मी आज झोपे ना का झोपली सगळी? बाब्या?
बाबा खाली मोबाईल.
हे झोपला आता, ते झोपला.
कृष्णवर मॅच.
आपण आता आपला ब्लॉग इथंच एंड करूया. करूया का? हां सिधी.
ते टाकू नको बाबा, पोलिसांनी शिव्या घातल्या तर.
बघ की मुद्दाम टाकणार आहे आता.
जीव घेतील माझा.
होती उलट मी तर म्हणतो हिच्यापासून मैत्री तोडा. ती काय काय करत नाही. अवघी मेलेली असते माझ्याकडे. कोणी बघितलं?
माणसं तुमच्यासारखी इंटेलिजंट नसतात, ती असले पिक्चर बघत नाही.
अरे इंग्लिश पिक्चर आहे. ही मेलेली असते माझ्या का आता खाली. पिक्चर कुठला कमेंटमध्ये सांगा लवकर.
होय दादा.
हम्म.
भन्नाट तेज आहे का नाही? तिचं युट्यूबला बघ, भन्नाट तेज आहे. लय छान आहे. तसं बघून जरा कर की त्याच्यात.
मेरे को आयफोन चाहिए, पैसा देना. आयफोन घ्यायचा मला. मग मी आयफोन घ्यायचा.
आयला मी कुठं तरी म्हणते.
सिद्धे तुझी किडनी घे, काय करणार आहे? अशी पण नवऱ्याकडे जाणार, नवऱ्याचं भलं करणार. आमच्या साठी भलं कर की भावाचं एखादी किडनी मोबाईल तर काय होतंय? हा.
चांगला आहे, चांगला आहे, अच्छा आहे, अच्छा आहे, विचार अच्छे आहेत.
कशात?
गप नको, मला काढू दे तुम्ही कसं असं.
मी तर म्हणतो तुमच्या एखाद्या पोरांनी पण बघा कशी पारुशी असते. हा
बेकारी बघते.
हा.
आपण
कोण बोलेल की इथं भाव आहे, कानपाडीन सगळी येऊन तिथं.
दहशत आहे, दहशत आपली.
तेच म्हणून म्हटलं भाव आहे इथं, कानपाडीन सगळी येऊन.
भावाची पण गरज नाही.
सो गाईज, चला आता आपला ब्लॉग एंड करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. करा कष्ट, व्हा नष्ट.